Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी मी मस्त असं सर्व काही आवरले आणि त्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण की आज आहे खूप आणि खास स्पेशल असा दिवस. जे फ्लावर आम्ही मार्केटवरून आणले होते त्यात आणखी एक बंच आहे ना जिप्सीचा आणि पिंक फ्लावर होते रोजचे, तर ते घेतले होते. असे 2 बंच एक्स्ट्रा घेतले होते आणि ते घेतले होते खास फोटोशूटसाठी. तर त्या फोटोशूटचा योग म्हणजे आजच्या दिवशी आलेला आहे, कारण की हे हळदी कुंकू वगैरे आणि बरेच गडबड होती, त्यामुळं ते काही शूट झालं नव्हतं. पण पाण्यामध्ये ते फ्लावर ठेवले होते व्यवस्थित असे जपून, तर त्याचं शूट आम्हाला आज करायचं होतं. म्हणून मी सकाळीच आहे ना मी, रिऊ आणि ईशान आम्ही तिघेच होतो, म्हणून म्हटलं चला, आणि मुलांनाही सुट्टी होती, तर आमच्यासाठी मी ना मसाले भात आणि कढी बनवली होती. मसाले भात तर छान झाला होता, पण कढी माझ्याकडून थोडीशी फसली होती. फसली होती म्हणजे झालं असं होतं की मी कढी फोडणीला वगैरे टाकली आणि एडिटिंगसाठी बसले आणि माझं लक्ष म्हणजे एकदमच विसरून गेले मी की कढी चा गॅस जो होता तो बंद करायचा. स्लो याच्यावरती होती, पण थोडंसं 4-5 मिनटं एक्स्ट्राच झाले आणि कढी आपण म्हणतो ना फुटली, तशा टाईपमध्ये कढी माझी झाली होती आज. पण तरीसुद्धा म्हणजे मला वेळ नव्हता की मी दुसरं काही बनवू शकते, पण जी काय होती त्यामध्येच मी, रिऊ आणि ईशान आम्ही तिघांनी मस्त असं जेवण केलं होतं. त्यानंतरचा पुढचा जो प्लॅन होता तो म्हणजे फोटोशूटला जाण्याचा. आणि त्या अगोदरच आहे ना घरातली बऱ्यापैकी माझी कामं आवरली होती. म्हणजे किचन तर ऑलमोस्ट झालंच होतं, पण रिऊ ईशानचं सुद्धा अंघोळ वगैरे म्हणा किंवा बाकी रूम्स वगैरे होत्या तर त्याही आवरून झाल्या होत्या. फक्त जेवण करून आम्हाला बाकी फोटोशूटचीच तयारी करायची होती. एका माझ्या फ्रेंडच्या मुलीचा फोटोशूट करणार होते आणि ऑलरेडी हे शूट मी मागच्या वर्षीसुद्धा तिच्या बड्डेच्या अगोदर केलं होतं, तर सेम त्यामध्येच होतं, फक्त थोडंसं वेगळे फ्लावरचे जे काही कॉम्बिनेशन होते तर ते वेगळं काही घेतलं होतं. तर म्हटलं चला, अजून ती छोटीच आहे त्या <laughs> मानाने, आणि ते खूप जास्त आवडलं होतं लास्ट इयरसुद्धा, पण यापेक्षा छान काय होईल या हिशोबाने यावर्षी परत एकदा आम्ही फोटोशूट करायचं ठरवलं होतं. आणि योगायोग असा झाला होता की आम्ही गेलो होतो फ्लावर मार्केटमध्ये फ्लावर घेण्यासाठी आणि तेथे म्हणजे रेट पण जरा कमी वाटले म्हणून परत एकदा फ्लावर्स घेऊन आलो होतो. पण थोडंसं लेट झालं होतं हे शूट करण्यासाठी, कारण की 5-6 दिवस तर उलटले होते की फ्लावर्स घेऊन आलो, पाण्यामध्ये ठेवलेत, पण ते थोडेसे खराब व्हायला लागले होते. सकाळीच तिचा आहे ना मला फोन आलेला की फ्लावर्स थोडे खराब झाले जे जिप्सीचे होते ते, तर खूप जास्त वाईट वाटत होतं, कसं होईल फोटोशूट काय आणि जमेल की नाही, खूपच खराब झालेत असं. पण बऱ्यापैकी होते फ्लावर, इतकंही काही नव्हतं.
आणि जसंही म्हणजे पण त्यामधून आहे ना जवळ-जवळ मी 25% फ्लॉवर खराबच झाले होते. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील की जे काय छोटे-छोटे ते तुरे दिसत आहे जिप्सीच्या फ्लॉवरचे, तर ते गळून पडले होते किंवा सुकले होते. आणि फ्लॉवर जे जेव्हा आम्ही घेऊन आलो होतो तर तेव्हा खूप छान आणि सुंदर असे होते, एकदम फ्रेश असे होते. पण आज मात्र 5-6 दिवसानंतर ना त्याची अवस्था अशी काहीशी झाली होती. तर त्यामध्ये ना मी थोडंसं पार्टिशन म्हणजे सेपरेशन केलं होतं यासाठी की जे व्यवस्थित असे होते फ्लावर्स ते आपण पुढच्या फ्रंट साईडला लावूयात आणि पाठीमागं थोडेसे सुकलेले लावले तरी इतका काही त्याचा फरक पडणार नाही, कारण की जास्तीत जास्त फोटोज किंवा व्हिडिओज मी पुढच्या साईडने म्हणजे आपली जी फ्रंट बाजू आहे तर त्याच बाजूने घेणार होते. मागून काही 1-2 शॉट इकडनं तिकडनं चालताना वगैरे असंच होणार होतं. त्यामुळं मागच्या साईडला एवढं काही नव्हतं की फ्रेशच फ्लावर असले पाहिजे. तर त्याचंच सेपरेशन करत होते आणि व्यवस्थित अरेंज करून घेत होते, जेणेकरून ती आली की लगेचच मला फोटोशूट ची आमची जी काही तयारी होती तर ती करून घेता येईल. आणि आता जेवण वगैरे आटपलं होतं, घरातली सर्व कामंसुद्धा झाली होती. रिया आणि ईशान मात्र माझ्यासोबत खेळत होते. इशू टीव्हीसुद्धा पाहत होता, त्याचं टीव्ही पाहणंसुद्धा सुरू होतं. साईड बाय साईड होतं की बाबा त्यांनी स्टडी केला पाहिजे, कारण की टेस्टसुद्धा होती त्याची. तर ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि ती येईपर्यंत मग मी हे फ्लावर्स वगैरे कट करून घेतले. आणि ती गेली होती जे काय आपले कागद पाहिजे होते फोटोशूट म्हणजे बुके टाईप आम्ही तिला रेडी करणार होतो ना फ्रेंडच्या मुलीला, तर त्यासाठीच ते जे काही कागद पाहिजे होते म्हणजे गिफ्ट रॅपिंगचे जे पेपर असतात तर तेच यूज करणार होतो, तेच आणण्यासाठी गेली होती. येता ती शॉपमध्ये गेलीच होती, तर म्हटलं येताना माझ्यासाठी 5 किलो गहू घेऊन ये. तर तिला जे सामान पाहिजे होतं तिने ते घेतलं आणि नंतर माझ्यासाठी 5 किलो गहूसुद्धा घेतले. पण चुकीने असं झालं होतं की शॉपमध्ये जे काही वेट वगैरे करतात तर त्यावेळेस ते लेबल लावतात, तर 5 किलो गव्हाचे लेबल लागलं होतं 800 समथिंग काहीतरी. तर खूप जास्त मोठं नुकसान झालं असतं गडबडीत तिने जर ते पाहिलं नसतं आणि बिल तसंच पे केलं असतं तर 5 किलो गव्हाचे खूप मोठी प्राईज आम्हाला पे करावी लागली असती. आणि गडबडीत तिच्या लक्षातसुद्धा आलं, ती खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. तर जेव्हा घरी येऊन तिने सांगितलं की अरे असं असं झालं होतं, म्हणजे जेव्हा काही गडबडीत आपण काम करायला जातो ना त्यावेळेस वेगळंच काहीसं घडून जातं. पण थोडंफार वगैरे आपलं लक्ष असेल तर अशा काही गोष्टी टळतातसुद्धा. आता माझ्या बऱ्यापैकी ना हे जिप्सीचे जे काही फ्लावर होते मोठ्या मोठ्या दांड्या वगैरे ते कट करून झालं होतं, बऱ्यापैकी अरेंज झालं होतं. आता हे जे काही गुलाबाचे फ्लावर होते ना तर दिसत तर खूप छान होते, पण थोडेसे असे सुकले सुकल्यासारखे वाटत होते. म्हणून म्हटलं थोडंसं याला आहे ना म्हणजे फुलले पण पाहिजे होते, असं पण पाहिजे होतं. आणि तर त्याला मी थोडेसे असे हवा वगैरे <laughs> मारून त्यामध्ये थोडेसे फुलवत होते. थोडेसे असे टवटवीत वाटत नव्हते, पाकळ्यासुद्धा गळायला लागल्या होत्या, कारण की त्यालासुद्धा काय म्हणणार, बरेच दिवस झाले होते की आम्ही आज करू उद्या करू किंवा वेळसुद्धा मिळत नव्हता.
बाकी जी काही हळदी कुंकवाचं वगैरे काम चालू होतं, इकडं जा तिकडं जा किंवा कुणाच्या डेकोरेशनसाठी जा, तर यामध्ये आम्हाला ह्या गोष्टी करायला झाल्याच नाही. आणि आज फायनली तो दिवस उगवला होता. फायनली रथसप्तमी झाली होती, म्हणजे सर्व काही हळदी कुंकवाचे जे काही प्रोग्राम होते दररोजचे तर ते संपले होते. मग दिवस थोडा निवांत होता, मुलांनासुद्धा सुट्टी होती, म्हणूनच हा दिवस आम्ही स्पेशली निवडला होता, तो म्हणजे फोटोशूटसाठी. तर आता इथं मी काम करते आणि रिऊ आणि ईशान शांत बसणार असं होणारच नाही. रिऊला तर आत्ता ओरडूनसुद्धा झालं होतं, तरीसुद्धा तो ऐकत नाही. त्याला असतं की नाही मम्मा मला करू दे, तू करते, तू हू हू करते म्हटल्यावर मी पण केलंच पाहिजे. आणि आत्ताच गार्डनमधनं सुद्धा हे खेळून आले होते, पण त्यांचं काही पोट भरलं नव्हतं. मी जेव्हा काम करते तेव्हा रिऊचं हे असं मध्ये मध्ये करणं असतं किंवा मला मांडीवर घेऊ दे, मग तू काम कर. रिऊला कितीही समजवलं ना तरी तो मांडीवर उठतच नव्हता, म्हणून त्याला घेऊनच तसंच मग मी माझं काम करायला स्टार्ट केलं होतं. म्हणजे खूप मोठं स्ट्रगल असतं. आपण कोणतीही गोष्ट करायला गेलो ना त्यावेळेस हे मुलांना सांभाळून वगैरे गोष्टी करणं म्हणजे खूप जास्त मोठं स्ट्रगल असतं. आता त्याला ते काय समजणार, त्याचं होतं की मम्मा मी करतो, कात्रीच हातात घे, फ्लावर्स हातात घे, ह्या गोष्टी त्याच्या चालू असतात. कितीही त्याला समजवलं होतं मी की अरे दादाबरोबर खेळ किंवा काय, तर ते खेळण्यापेक्षा जास्त भांडणच करत असतात. तर म्हटलं चल बस आता तू, आणि त्याला समजवत, त्याचा थोडा मूडसुद्धा ऑफ होता, तर मग त्याला समजवतच ना मी माझी कामं स्टार्ट करून ठेवली होती. आणि फायनली तो नंतर गेलासुद्धा, कारण की त्याला काहीतरी खेळायला भेटलं होतं नवीन अशी वस्तू. आणि मग तो गेल्यानंतर मग माझ्या कामात थोडासा वेग आला. आता इतक्यात माझी फ्रेंडसुद्धा आली होती, तिची मुलगी वगैरे. आता ती तयारी करायची होती, म्हणून मग आमची गडबड आणखीनच सुरू झाली. बाहेर वातावरण खूप जास्त खराब होतं, म्हणजे पूर्ण ढगाळ आणि एकदम अंधार अंधार झाल्यासारखं वाटत होतं. आणि आम्हाला खूप जास्त चिंता वाटत होती की यार फोटो होतील की नाही होतील, किती अंधार अंधारल्यासारखं झाले. कारण की कॅमेऱ्यात वगैरे फोटो काढायचे म्हटले की बऱ्याच वेळा काय होतं ना, जास्त असं अंधार वगैरे ढगाळ वातावरण असलं ना तर खूप जास्त काळे येतात. आणि माझ्याकडं काही लाईट वगैरे असं काही नाही आहे, डायरेक्टलीच मी शूट करत असते आणि परत ते एडिट वगैरे करून थोडेफार क्लिअर वगैरे होतातच. पण बाकी दुसरा काही माझ्याकडं ऑप्शन नव्हता. नॅचरल असे फोटो काढत जेवढं पॉसिबल होईल ना तेवढंच मी छान असे क्लिक घेत असते.
नॅचरल लाईटमध्येच मला.
तर आता इथं माझं हे जे काही पेपर होते गिफ्ट रॅपिंगचे, तर तेच फोल्ड करण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून त्या प्लेट वगैरे म्हणजे ड्रेस टाईप होईल आणि किंवा तो बुके असा छान होईल. तर म्हणूनच ते फोल्ड वगैरे करून घेत होते. जेवढं छान अशा प्लेट्स येतील ना तेवढं ते छान दिसणार होतं, अट्रॅक्टिव्ह दिसणार होतं. म्हणून जवळजवळ 5 पेपर आणले होते हे आणि 20 रुपीजला एक मिळाला होता शॉपमधनं. तर खूप छान होता ह्या पेपरची क्वालिटी, म्हणजे प्लास्टिकच होतं आणि त्याच्यावरती ही प्रिंट होती. आणि दिसायला जरी ते थोडंसं फेंट असं पिंक वाटत असलं तरी ते ना पीच कलरमध्ये जरा जात होतं, पण फोटोमध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं पिंकिश वाटतंय, फेंट पिंक, पण तो असा पीच कलरमध्ये होता. आणि हे सर्व झाल्यानंतर ना मग तिलासुद्धा आता रेडी करायचं. आता काय हे जे पेपर होते ना तिला जवळजवळ 4 पेपर आम्ही ॲडजस्ट करून ते सर्व व्यवस्थित असे सेट केले होते. आता पुढं बुकेला जो काय आपण बो असतो ना, म्हणजे तर त्या रिबनचा, तर तोच मी इथं बनवत होते आणि तो खूप वेळचा मला काही बनतच नव्हता. मग फायनली स्टेपलर्स वगैरे घेऊन आले आणि डायरेक्टच स्टेपल करून टाकलं, जेणेकरून त्याचा फक्त लुक वाईज ते छान दिसेल आणि बाकी तर थोडं असं काही तसं झालं तरी चालतंय. आणि तसंही स्टेपलरच्या पिना काय एवढ्या लांबून वगैरे दिसणार नव्हत्या, म्हणून शेवटी मी काय केलं, बराच वेळ हे फूल बांधण्याचा ट्राय केला, पण मला ते काही इतकं व्यवस्थित असं वाटलं नाही. तर मग मी फायनली त्याला सरसकट पिना मारून दिल्या होत्या. तरीही लुकवाईज तुम्ही पुढे पाहू शकता की ते किती सुंदर दिसत होतं. आणि हा बोसुद्धा आता माझा बनवून झाला होता. आणि अशा पद्धतीने ना श्रीषाला आम्ही रेडी केलं होतं आणि खूप छान दिसत होती, खूप क्यूट दिसत होती. हेअरस्टाईल वगैरे काही मेकअप वगैरे होता ना, सर्व तो तिच्या मम्मीनेच केला होता. मी फक्त हे फ्लावर्स वगैरे अरेंज करण्याचा किंवा हे गिफ्ट रॅपिंगचं जे आहे ना तर ते पेपर वगैरे अरेंज व्यवस्थित असा करण्याचाच प्रयत्न केला होता. छान जेवढं दिसेल तेवढं. तर आता इथं चालू आहे आमचं की कोणते कानातले वगैरे घालायचे किंवा हातात काय घालायचं. आणि तिला ना नेल्स वगैरे सुद्धा खूप छान लावलेले, खूप सुंदर दिसत होती. आणि फायनल एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी पोस्ट करणार आहे, तुम्हाला समजेलच की फोटोशूट फायनली आमचं कसं झालं होतं. तर अशा पद्धतीने मस्त असं तिला रेडी केल्यानंतर ना गार्डनमध्ये सुद्धा जायचं होतं. आणि आपल्याला असतं ना की जेवढं छान किंवा एकदम फिनिशिंग वगैरे असेल ना तेवढं ते छान दिसेल, म्हणून एक एक गोष्ट आम्ही खूप बारकाईने वगैरे पाहत होतो, करत होतो. आणि आता थोडंसं भरपूर रीलमध्ये पाहिलेलं सुद्धा आहे की नाव वगैरे सुद्धा असतं, तर तिची मम्मी तिचे नावसुद्धा टाकत होती. म्हणजे असं रेडीमेड काही नाव मिळालं नव्हतं, तर मग जे काही ग्लिटर पेपर होता तर त्यानेच तो नावाचंसुद्धा आम्ही ट्राय करत होतो. आणि नंतर ना हातात पण बांधायचं, त्यामध्ये फ्लावर्स वगैरे, तर ते सुद्धा अरेंज करणं इकडं चालू होतं साईड बाय साईड, जेणेकरून लवकरात लवकर आम्ही खाली शूटसाठी जाऊ आणि परत लवकर येऊन बाकीची घरातली जी काही कामं असतात तर ती डेली आपल्याला करावीच लागतात. आणि तीसुद्धा होती, ते सुद्धा म्हणजे स्वयंपाक वगैरे नंतर किंवा तिलासुद्धा थकून जाईल जास्त वेळ रेडी होण्यातच इतका वेळ घालवला तर ती परत शूटच्या वेळेस थकून जाईल, ह्या सर्व गोष्टी होत्याच. तर ऑलमोस्ट तिला रेडी करून झालं होतं. आता फायनली जे काही बो वगैरे होतं तर मी तो अशा पद्धतीने बनवला होता. पाहू शकता किती सुंदर दिसत होता. आणि हे सर्व झाल्यानंतर ना आता फक्त ना पायातलं राहिलं होतं, तर ते सुद्धा असं वाटत होतं की नाही असू देच, कारण की ते सुद्धा छान वाटेल.
तर ती पण खूप जास्त एक्सायटेड होती फोटोशूटसाठी. नेल्स वगैरे तर तिला खूप जास्त आवडले होते आणि खरंच खूप सुंदर होतं. ते सुद्धा सर्व तिने ऑनलाईन घेतलेले. हे हेअरची ॲक्सेसरीज म्हणा किंवा बाकी ज्या काही छोट्या-मोठ्या गोष्टी होत्या ना, तर त्या ऑनलाईनच तिने घेतल्या होत्या. आणि बाकी तिची अशी छानशी तयारी केल्यानंतर ना फायनली आम्ही फोटोशूटसाठी सुद्धा जाणार होतो. सर्व तयारी झाली, आता खालीच जायचं आहे. तर तेवढ्यात लक्षात आलं की अरे यार, आपण छोटासा बुकेसुद्धा बनवायचा होता आणि तो मात्र राहिला होता. त्यासाठी फुलंसुद्धा ठेवले होते आणि खूप जास्त म्हणजे जे खराब झाले होते ना, तर ते फ्लावर जिप्सीचे होते ह्या बुकेमध्ये. तरीसुद्धा ते इतकं सुंदर दिसत होतं ना, खूप छान दिसत होतं. यासाठी आम्ही जास्त काही मेहनत घेतली नाही, जस्ट एक पेपर ठेवला होता. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की हे गिफ्ट रॅपिंग पेपर होते ना, ते 5 घेऊन आली होती. त्यापैकी 4 आम्ही श्रीषासाठी लावलेले व्यवस्थित असं, आणि आता एक ठेवला होता तो म्हणजे हा बुके बनवण्यासाठी, तर तोही बनवून घेतला. हे गुलाबाचे फ्लावर्स होते ना, तर ते सुद्धा खूप जास्त सुकलेले असे होते, तर तेच यामध्ये लावले होते. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की किती सुंदर हा बुके झाला होता. आणि जस्ट फक्त वरून हा पेपर, गिफ्ट पेपर रॅप केला आणि त्याला जी काही लेस होती तर ती बांधली होती. आणि अशी ही आमची <laughs> प्रिन्सेस रेडी झाली होती. आणि फायनल शूटसाठी आम्ही गार्डनमध्ये आलो होतो. गार्डन काही घरापासून लांब नाही आहे, जस्ट खालीच रोड क्रॉस केला की गार्डन आहे, त्याच्यामुळे जास्त काही आम्हाला लांब जायचं नव्हतं. फक्त श्रीषाला मी सांगत होते की असं कर तसं कर, पोजेस देणं, फोटोशूट करणं. आणि रियांची मात्र मस्त मजा चालू होती, कारण की फोटोशूटसाठी तिच्या मम्मीने छोटासा केकसुद्धा आणला होता. केक वगैरे कट झाल्यानंतर ना रियान आणि श्रीषा दोघेही म्हणजे एन्जॉय करत होते. पण श्रीषाला थोडंसं गडबड होती की तिला फोटोशूट म्हणजे शूटसाठी थोडासा वेळ द्यावा लागत होता. रियान मात्र मस्त एन्जॉय करत होता. त्यानंतर ना शूट वगैरे झालं, लगेचच घरीसुद्धा आलो. आणि घरी आल्यानंतर ना जी काय आपली घरातली कामं वगैरे असतात तीच करण्यासाठी परत एकदा रेडी व्हावंच लागतं. आपण कितीही थकलो किंवा काहीही झालं तरी घरात आपली कामं वाटच पाहत असतात. आपण फोटोग्राफर असू नाहीतर काहीही असो, मॉडेल असो, काहीही असू द्या, पण आपल्याला घरातली कामं मात्र करावीच लागतात. घरात जसंही मी आले तसं पहिल्यांदा जे काय भांडे वगैरे होते जेवणाचे वगैरे राहिलेले आमचे, तर ते सर्व क्लीन करून घेतलं. आणि आता हे जे काय फ्लावर्स तुम्हाला पिंक दिसतात किचन ओट्यावरती, तर ते यामधलेच आहे, ह्या बुकेमधले. तर ते मी व्यवस्थित ठेवलं होतं आणि खूप छान वाटत होतं त्या फ्लावर पॉटमध्ये ते पिंक फ्लावर आणि जिप्सीचे थोडेफार मी ठेवले होते आणि त्यात मनी प्लांटसुद्धा होता. ग्रीन, व्हाईट अँड पिंक ते कॉम्बिनेशन खूप छान म्हणजे आवडलेलं मला, खूप सुंदर वाटत होतं. आणि जे काही हॉलमध्ये पसारा झाला होता श्रीषाला रेडी करताना, तर तोच पसारा बऱ्यापैकी ना तिच्या मम्मी खाली घेऊन गेली होती कचरा आणि मग राहिलेला छोटा मोठा मीच तिला बोलले की अगं मी सर्व काही आवरते, तू टेन्शन नको घेऊ, तू जा आता, कारण की वेळ खूप झाला होता आणि तिलाही घरातली कामं होती आणि मला पण मग घरात कोणी असलं म्हणजे मग मुलं आणखीनच त्रास देतात. म्हणून म्हटलं श्रीषा गेल्यानंतर ना मग रिऊ ईशान पण थोडेसे शांत बसतील, ते त्यांचं त्यांचं खेळतील आणि मग मी मात्र निवांत आवरून घेईल हे सर्व. तर ती घरी गेली होती आणि त्यानंतर ना माझं हे आवरणं स्टार्ट झालं होतं. रियांचं मात्र मध्ये मध्ये करणं असतंच, त्याला काही एकट्याला करमत नाही, म्हणून तो मध्ये मध्ये हे काय ते काय किंवा त्याला काही गोष्टी हव्या असतील तर तो तेच मागत असतो. तर अशा पद्धतीने मग माझं हे हॉल वगैरे आवरणं स्टार्ट झालं होतं. बऱ्यापैकी पसारा झाला होता आणि जिप्सीचे काही छोटे छोटे ते व्हाईट फ्लावर्स होते ना, ते आता फ्लावर सुकल्यामुळं बऱ्यापैकी ते खालीसुद्धा पडले होते. कटिंग म्हणा, पेपर म्हणा, तर ह्या सर्व गोष्टी होत्या. तर तेच आवरून वगैरे घेतल्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता, ज्याच्यातून आपली कधी कधी सुटकासुद्धा होत नाही असा. तर अशा पद्धतीने माझा आजचा हा दिवस असा होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे फोटोग्राफीचं म्हणाल तर ते काय मी आजपासूनच नाही तर एकदम कोरोनाच्या काळात तेव्हापासनं फोटोग्राफी वगैरे म्हणजे करतीये. आणि जस्ट माझ्याकडं कॅमेरा आहे घरात म्हणा किंवा गार्डनमध्ये म्हणा, तर भरपूर सारे शूट मी या फोनमधनं केले आहे. पण व्लॉगिंग स्टार्ट झाल्यानंतरनंच हे माझं पहिलं शूट होतं, कारण की भरपूर दिवस झाले आता मी काही शूट वगैरे केलं नव्हतं. कॅमेरा अक्षरशः म्हणजे तसाच पडलेला होता. 3-4 महिन्यांनी मी कॅमेरा हातात घेतला आहे. तर आजचं हे पहिलं शूट केलं, तर ते सुद्धा मी आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा प्रकारचे भरपूर सारे शूट मी केलेले आहे. जसंही वेळ मिळेल तसं मी ह्या गोष्टी ॲड करतच जाईल. पण आता सध्या तरी काही एडिटिंगला वगैरे इतका वेळ नसतो, कारण की मुलांचा स्टडी, रोजची कामं, व्हिडिओ एडिटिंगची सुद्धा कामं असतात. तर जेवढं मला पॉसिबल होईल तर त्या गोष्टी तर मी करतच राहील आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन गोष्टी सादर करत राहील. <laughs> जसं की एक हाऊसवाईफ म्हणून आपण एकच नाही तर भरपूर काही करू शकतो. जसं मला म्हणजे ज्याला ज्या गोष्टींमध्ये आवड आहे ना, तर त्या गोष्टी आपण इझिली असं करतोच. तर माझं फोटोशूटचं सुद्धा असतं, तर तेही मला खूप जास्त आवडतं, तर मग मी तेही करत असते. आणि आणखी रियू ईशानला पाहणं, आणखीन रांगोळ्या वगैरे काढणं, तेही मला खरं तर स्टार्ट करायचं आहे, पण खरंच वेळ मिळत नाही आहे. फोटोशूटसुद्धा झालं होतं. घरातलं सर्व जो काही पसारा होता तोही आवरून झाला होता आणि किचनचा थोडासा हा चेंज खूप छान वाटत होता किंवा मला खूप जास्त आवडत होता. जास्तीत जास्त किचनमध्ये तुम्हाला दाखवावं असं वाटत होतं, कारण की तो कॉर्नर होता ना, तो खूप सुंदर दिसत होता. पिंक फ्लावर, त्यामध्ये जे काही जिप्सीचे थोडेसे फ्लावर एवढे काही क्लिअर असे दिसत नाही, पण ते थोडेफार आणि मनी प्लांट वगैरे, त्यामुळं तो कॉर्नर खूप सुंदर दिसत होता. तर भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.